भाजप सरकारला दोन वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं खासदार दिलीप गांधी यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी केलेल्या कार्याची माहिती दिली.
मोदी सरकारला दोन वर्ष पूर्ण झाली. ठिकठिकाणी आनंद उत्सव साजरा केला जातोय. देशामध्ये अच्छे दिन आणण्यासाठी मोदी सरकारने सुरू केलेल्या वाटचालीला आज दोन वर्ष पूर्ण झाली आहेत. भाजपाच्या सरकारला दोन वर्ष पूर्ण झाल्याने अहमदनगरमध्ये सुद्धा आनंद उत्सव साजरा करण्यात आला. या निमित्तानं खासदार दिलीप गांधी यांनी पत्रकार परिषद घेतली होती. त्यावेळी ते बोलताना म्हणाले, नरेंद्र मोदी यांनी इतिहासात प्रथमच अनेक विक्रमी निर्णय घेतले. त्यांनी गोरगरीब आणि सामान्य जनतेला बँकिंग व्यवहाराशी जोडले. यामुळे तेवीस हजार कोटी रुपयांचा निधी उभा राहिला. गेली सोळा वर्ष रेल्वे प्रश्नांचा पाठपुरावा चालू होता. केंद्रीय रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी जिल्ह्यातील विकास कामांसाठी रेल्वेच्या सर्व मागण्या मंजूर केल्या. सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री नितीन गडकरी यांची नगर जिल्ह्यावर अतिवक्रपा दृष्टी आहे. उड्डाणपूल त्यांनीच मंजूर केला. नगर पुणे नगर औरंगाबाद हा महारस्ता आठ पदरी करण्याचं मान्य केलं. नगर मनमाड रस्ता चार पदरी करण्याचं मान्य करून राष्ट्रीय महामार्ग क्रमांक दोनशे बावीस म्हणजेच कल्याण विशाखापट्टणम महामार्गासाठी भरघोस निधी दिला. येत्या दोन वर्षात अत्यंत वेगाने ही सर्व कामं पूर्ण होणार आहेत, असं ते म्हणाले. गेल्या दोन वर्षात मोदी सरकारवर भ्रष्टाचाराचा एकही आरोप झालेला नाही. दिवसेंदिवस सामान्य जनतेच्या सरकारवरील आणि भाजपावरील विश्वास वाढत आहे. यामुळे नगर जिल्ह्यात भाजपाची टक्केवारी वाढली असून काँग्रेसमुक्त भारत आणि काँग्रेसमुक्त जिल्हा याकडे वाटचाल सुरू आहे, असा दावा खासदार दिलीप गांधी यांनी यावेळी केला.
आम्ही गॅस देणार आहोत. त्याचाही उपक्रम आता सुरू झाला आहे. आतापर्यंत मी दोन ठिकाणी तीन ठिकाणी कार्यक्रम करून गॅसचा वाटप केलं. म्हणजे अशा पद्धतीच्या सगळ्या योजना आहेत. एवढंच नाही तर इंडस्ट्रियल कॉरिडॉरचा आहे. आणि आपल्या दृष्टीनं, आपल्या जिल्ह्याच्या दृष्टीनं महत्त्वाचा विषय जर कोणता झाला असेल तर तो रेल्वेचा झाला. कधी नव्हे रेल्वेचे प्रश्न मी पहिल्यांदा खासदार झालो तेव्हापासूनचा जो पहिला कागद माझा नव्याण्णवचा असेल तोच कागद दोन हजार आता पंधराला तो पूर्ण झाला. म्हणजे एवढा मोठा पंधरा आणि सोळा वर्षाचा प्रवास झाला त्याचा. त्या सोळा वर्षाच्या प्रवासामध्ये जेवढं कधी मिळालं नाही ते एकाच रेल्वे मंत्री प्रभू सुरेश प्रभू यांच्या जेव्हा त्यांची प्रत्यक्ष भेट घेतली, समजून सांगितलं आणि त्याच्यानं इतका चांगला परिणाम झाला की आपल्या सगळ्याच्या सगळ्या योजना पूर्ण आता मंजूर झाल्या, त्यांची कामं पण सुरू आहेत. आपण स्टेशनला पण व्हिजिट उद्या करणार आहोत. उद्या पत्रकारांना मी आजच आमंत्रण करतो की उद्या आम्ही अकरा साडे अकराला तिथे पण स्टेशनवर वेगवेगळ्या विकासाची कामं जी चालू आहेत, म्हणजे लोकांना लक्षात येईल की नुसतं आम्ही बोलतो काय आणि प्रॅक्टिकली करतो काय. तर प्रत्यक्ष तिथे कामं सुरू झालेली आपल्याला दिसेल. रेल्वेचं इलेक्ट्रिफिकेशनचं झालेलं आहे, आता दुहेरीकरणाचा पण प्रस्ताव पास होईल.
आणि त्याच्याही पेक्षा पुढे जाऊन आपल्या जिल्ह्याला सर्वात जास्त कोणी दिलं असेल तर ते नामदार नितीनजी गडकरी यांनी, सरफेस ट्रान्सपोर्ट मिनिस्टर यांनी ज्या पद्धतीनं आपल्या नगरचा विषय मी केला आणि मार्गस्थ झाला. सगळ्यात पहिली मागणी होती की उड्डाण पुलाची, आणि तो उड्डाण पूल पण पहिल्यांदा यश पॅलेस ते चांदणी चौकापर्यंत होता, परंतु आता आपण फोर लेन ब्रिज हा यश पॅलेसपासून <clears throat> नव्हे तर मुथाचं मुथा मुथाचं शिल्पा शिल्पा गार्डनच्या जवळून ओम ओम गार्डनच्या तिथून सुरू होईल आणि तो फार महानगरपालिकेपर्यंत म्हणजे महानगरपालिकेच्या तिथे तो उतरणार आहे. आणि दुसरं असं आनंदाची अजून गोष्ट अशी की नगर पुणे आपल्या दृष्टीनं सर्वात महत्त्वाचं आहे, इतकी ट्रॅफिक असते, त्यामुळं नगर पुणे आठ लेन मंजूर केला आहे. त्याचं भारतमालामध्ये आठ आठ याचा समावेश केला आहे आणि एट लेन केला आहे. आठ पदरी, आठच पुन्हा आणि पुणे औरंगाबाद पण म्हणजे औरंगाबाद ते पुणे एट लेन असं केलं आहे. परत आपला Manmad to Nagar, Manmad to Nagar हे पण फोर लेन केलं. नगर ज्याची जास्त गरज होती दौंड आपल्याला, तो नगर ते दौंड या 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 सर
सरक रे सरक.
दौंड बारामती फलटण हा पण फोर लेन होतो आहे. त्याचप्रमाणे नगर ते कर्जत पुन्हा राशीन, कर्जत राशीनला न जाता स्ट्रेट करमाळा हा पण फोर लेन मंजूर झाला आहे.
बस ना. ऑटोवर टाक.
ऊस उत्पादक शेतकऱ्याच्या खात्यात पैसे भरले, हे आतापर्यंत कधी झालं नव्हतं. नाहीतर ऊस कंप ऊस कारखाने पैसे घ्यायचे आणि ते त्यांचेच खाते बुजवत बसायचे, शेतकरी तसेच वाऱ्यावर सुटायचे. परंतु यावेळेस तो पण प्रयत्न मोठ्या प्रमाणात केला. आता आणि सर्वात महत्त्वाची योजना म्हणजे आता पंतप्रधान फसल विमा योजना, ही योजना अतिशय शेतकऱ्याच्या जीवनात आमूलाग्र बदल करणारी आहे. खरीपामध्ये दीड टक्का आणि रब्बीला दोन टक्के, म्हणजे एक लाख रुपयाचा इन्शुरन्स उतरायचा असेल तर शेतकऱ्यांना फक्त दीड हजार रुपये भरायचे आणि दोन हजार रुपये भरायचे, या पद्धतीनं त्याला एक लाख रुपये मिळणार. त्यामुळं ह्या एक लाख रुपये मिळणार असल्यामुळं मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याला आता आत्महत्या करण्याची गरज नाही, फार कमी पैशामध्ये त्याला ती सगळी सवलत मिळते आहे आणि त्याच्यातून निश्चितच त्यांचा फायदा होईल या दृष्टीने प्रयत्न करतो आहोत.
दुसरं, वीजांच्या माध्यमातून पंडित दीनदयाळ उपाध्याय योजना आणली. त्या पंडित दीनदयाळ उपाध्याय योजनेच्या माध्यमातून ग्रामीण भागातल्या राहणाऱ्या प्रत्येक परिवाराला, कुटुंबाला त्याला वीज मिळावी, त्याला पोलवरनं वीज मिळावी. म्हणजे पोल टाकण्याचा बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर खर्च पहिली आपल्याकडनं वसूल करायची. समजा दोन पोलवर आहे, तीन पोलवर आहे, चार पोलवर आहे, तर आपल्याला पैसे भरावे लागायचे. आता आपल्याला पैसे भरावे लागत नाही. आता पोल टाकण्याचं काम जे आहे ते वीज मंडळाचं आहे आणि त्यांनी ते तिथं द्यायचं असा विषय आहे. तर अशा पद्धतीनं या सगळ्या योजना अतिशय वेगानं काम करत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं असं की भूमी अधिग्रहणाचा एक विषय होता. आता काँग्रेसनं भूमी अधिग्रहणाच्या मुद्द्यावर एक चुकीची भूमिका घेतली. त्याच्यात फक्त एक दोन ठिकाणी क्लॉजेसमध्ये बदल केला होता. त्या क्लॉजेसमधला बदल जर त्यांनी मान्य केला असता तर भूमी अधिग्रहण वेगानं होऊन त्याच्यातनं बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण करायला एक अजून गती मिळणार आहे. त्या दृष्टीनं त्याचा पण विषय करतो आहोत. त्याचप्रमाणे अल्पसंख्याक समाजासाठी सुद्धा या सरकारनं पाच हजार कोटी रुपयांची तरतूद केली आहे. आणि त्याच्यातून आता अल्पसंख्याक समाजामध्ये बौद्ध, ख्रिश्चन, <clears throat> शीख, मुस्लिम आणि जैन असे पाच लोकांचा त्याच्यात समावेश झालेला असल्यामुळे त्याचा पण एक मोठा फायदा इथून पुढच्या कालखंडामध्ये आपल्या जिल्ह्याला निश्चितपणे त्याचा होईल. दोष करता आला नाही किंवा एकही भ्रष्टाचाराचा आरोप करता आला नाही. म्हणजे काय कमी, एखादं काम कमी झालं, जास्त झालं, त्याच्यापेक्षा भ्रष्टाचाराचा एकही आरोप झाला नाही. ही आपल्या आमच्या सरकारची, एन डी ए सरकारची सर्वात मोठी उपलब्धी आहे असं म्हणालो तरी ते वावगं ठरणार नाही. आणि त्याचाच एक परिपाक म्हणून आता ज्या पाच राज्यात निवडणुका झाल्या त्याच्यात आसाममध्ये आम्ही प्रचंड बहुमतामध्ये तिथं विजय मिळाला आणि बंगालमध्ये, केरळमध्ये आणि तामिळनाडूमध्ये साधा आमचा प्रवेश नव्हता, तो प्रवेशही झाला प्रत्येक ठिकाणी आणि मताची टक्केवारी साडेनऊ ते साडेदहा अकरा टक्क्यापर्यंत पोहोचली. म्हणजे लोकांना आता देशात नॅशनल पार्टी म्हणून ती सगळ्या सर्वदूर तिनं काम करावं आणि सर्वदूर लोक तिच्याबरोबर राहावेत या दृष्टीनं हा केलेला प्रयत्न आहे. अशा दृष्टीनं सरकारचे <clears throat> कामकाज झालं आणि ते तुमच्या माध्यमातून जनतेपर्यंत आत्तापर्यंत तुम्ही पोहोचवत आलाच, परंतु ते अजून चांगल्या गतिमान पद्धतीनं आणि दोन वर्षात केलेल्या कामकाजाच्या दृष्टीनं एक अतिशय चांगलं पाऊल आहे असं मला म्हणता येईल. आणि ह्या
पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी Shahid Shaikh, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.